श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, आज मी जे काही बोलणार आहे ते काही सामान्य भविष्य नाही, तर आज आपण साप्ताहिक भविष्य पाहणार आहोत. हा ब्रह्मांडाने लिहिलेला एक निश्चित असा काळ असणार आहे, कारण 11 ते 16 नोव्हेंबर 2000 पर्यंतचा तुमचा प्रवास अकल्पनीय असणार आहे. या दिवशी तुमच्या जीवनात तीन अशा अचानक घटना घडणार आहेत ज्या आधीच लिहिल्या गेल्या आहेत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ही गोष्ट आजच एका कागदावर लिहून ठेवा, कारण हे होणारच आहे. या घटना तुमच्या जीवनातील तीन वेगवेगळ्या पैलूवर परिणाम करतील आणि तुम्हाला हे मानण्यास भाग पाडतील की नशीब आणि तारे खरोखरच असतात. कोणत्या आहेत त्या तीन घटना आणि त्यासाठी तुम्हाला कशी तयारी करावी लागेल? चला या घन रहस्यावरून पडदा उचलूया. अखेर 15 नोव्हेंबरला असं काय होणार आहे? या दिवशी चंद्राचे गोचर अनपेक्षित लाभाच्या भावातून होत आहे आणि त्यावर मोक्ष आणि रहस्याचा कारक ग्रह केतूची थेट दृष्टी पडत आहे. केतू जेव्हा शुभ असतो तेव्हा तो लपलेल्या विसरलेल्या गोष्टींना सुद्धा सामोरे आणतो. हा योग अचानक कोणत्याही अपेक्षाशिवाय परिणाम देण्यासाठी ओळखला जातोय मित्रांनो. तर पहिली घटना काय आहे लिहून घ्या. जसं की पहिली घटना तुमच्या आर्थिक स्थितीशी जोडलेली आहे. तुम्हाला अचानक एका अशा स्रोताकडून धनलाभ होईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. कर्क राशीच्या माझ्या जातकांनो, तुमच्या जीवनातील पहिली सर्वात मोठी घटना तुमच्या आर्थिक परिस्थितीशी थेट जोडलेली आहे. नोव्हेंबरच्या या चमत्कारिक काळात तुमच्यावर साक्षात लक्ष्मीची कृपा बरसणार आहे. हा धनलाभ साधासुद्धा नसेल, तो अशा स्रोताकडून होईल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल आणि ज्यामध्ये तुम्ही पूर्णपणे आशा सोडलेली होती. येथूनच तुम्हाला अचानक धनलाभ होईल. आठवून बघा, तुम्ही अनेक वर्षापूर्वी एखादी लहानशी बचत, गुंतवणूक किंवा पॉलिसी घेतली होती का? ती आता परिपक्व होईल, मॅच्युरिटी होईल किंवा एखादे जुने बँक खाते जे तुम्ही वापरणं बंद केलं होतं त्यातील रक्कम अचानक तुमच्या समोर येईल. हे तुमच्या स्वतःचे विसरलेलं सोनं असेल. सरकारी योजनामध्ये अडकलेला परतावा, पेन्शन निधी किंवा कायदेशीर प्रक्रियेत अडकलेला पैसा अचानक मुक्त होईल. अनेक दिवसापासून तुमच्याकडे येण्यासाठी तो वाट बघत असलेला पैसा आता तुमच्या हातात येणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, नातेवाईकाकडून मृत्यूपत्र तुमच्यासाठी अनपेक्षितरित्या एखादी छोटीशी संपत्ती, जमीन किंवा मोठी रक्कम सोडून दिलेली असेल ज्याबद्दल तुम्हाला आतापर्यंत माहिती नसेल, पण हा योग हे रहस्य उघड करेल. ही रक्कम खूप मोठी नसेल, पण या घटनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य हे आहे की ती अगदी योग्य वेळी तुमच्या मदतीला येईल, जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त गरज होती. एखाद्या कर्जाची परतफेड करण्यासाठी, मुलाच्या फीसाठी किंवा एखाद्या अत्यावश्यक काम पूर्ण करण्यासाठी जेव्हा हा निधी मदतीला धावून येईल, ते केवळ रक्कम नाही तर ब्रह्मांडाचे एक मोठे संकेत असेल की तुमच्या आर्थिक अडचणीचा काळ आता संपलेला आहे. आर्थिक स्थिरतेच्या दिशेने तुम्ही टाकलेले हे पहिले पाऊल पडणार आहे. तुम्ही फक्त तयार राहा मित्रांनो.
कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनातील दुसरी घटना म्हणजे सुरुवातीला धक्का देणारी असेल, पण अंतिमतः ती तुमचे संरक्षणच करेल. कारण हा योग तुम्हाला अशा काही रहस्यांच्या खोलीत घेऊन जाईल जिथे आतापर्यंत खोटे मुखवटे घातलेले लोक वावरत होते. केतूची शुभ दृष्टी जेव्हा रहस्यमय भावावर पडते तेव्हा लपलेले सत्य सुद्धा बाहेर येते. ते सत्य, ते रहस्य नेमके कोण उघड होईल? तर तुमच्या जवळचा, तुमचा विश्वासपात्र असलेला एखादा मित्र, सहकारी किंवा नातेवाईक तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध काहीतरी षडयंत्र रचत आहे. त्याची वागणूक, त्याचे बोलणं, त्याचा एखादा छुपा हेतू अचानक तुमच्यासमोर उघड होईल. उदाहरणार्थ, कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रगतीत अडथळा करणारा व्यक्ती किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात गैरसमज निर्माण करणारा एखादा तुमचा नातेवाईक. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या कामाच्या ठिकाणी चाललेला एखादा आर्थिक घोटाळा, नियमाचे उल्लंघन किंवा तुमच्या टीममधील एखाद्या व्यक्तीचे खोटे बोलणे अचानक समोर येईल. तुम्ही आतापर्यंत ज्या व्यक्तीला खूप प्रामाणिक समजत होता त्यांचे वास्तविक रूप तुम्हाला दिसेल. त्यासोबतच तुमच्या महत्त्वपूर्ण नात्यामध्ये असलेला एखादा गैरसमज किंवा तुमच्यापासून लपवलेली एखादी मोठी गोष्ट उघड होईल. हे सत्य कडू असले तरी तुमच्या नात्याला अधिक मजबूत करणार आहे भविष्यात आणि तुम्हाला विषाक्त संबंधातून जे टॉक्सिक रिलेशनशिप आहे त्यामधून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग दिसेल. मित्रांनो, सुरुवातीला दुःख होईल तुम्हाला या घटनेनं, पण हे रहस्य उघडणे तुमच्यासाठी एक वरदान ठरणार आहे. कारण हे तुम्हाला तुमच्या भविष्यात येणाऱ्या मोठ्या फसवणुकीपासून आणि नुकसानीपासून वाचवेल. सत्य भलेही कटू असतं, पण ते तुम्हाला नेहमी योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करतं. तयार राहा, कारण लवकरच काही लोकांचे मुखवटे गळून पडतील. त्यासोबतच मित्रांनो, नजरअंदाज करू नका. हा साधा प्रवास आणि कोर्स तुमच्या भाग्याची नवी गाथा लिहिणार आहे. कारण चमत्कारी संधीचे दार उघडणारं तिसरं असं चमत्कारिक घटना तुमच्या घडणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, तिसरी सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे जास्त प्रेरणादायक आणि तुमच्या भविष्याच्या यशाची नीव ठरेल. तुमच्यासमोर अचानक एखादी संधी, एक शक्तिशाली संधी प्रकट होईल. हा योग भाग्य, ज्ञान आणि प्रवासाशी जोडलेला आहे. जसं की छोटीशी नियोजित यात्रा घडेल. तुम्हाला अचानक एका छोट्या प्रवासाचे आमंत्रण मिळेल. शहराबाहेर एखाद्या मित्रासोबत, कुटुंबासोबत धार्मिक ठिकाणी भेट देण्यासाठी. यात्रा तुम्हाला मानसिक शांती तर देईलच, पण याच प्रवासात तुमची एक महत्त्वपूर्ण व्यक्तीशी भेट देखील होईल आणि हीच व्यक्ती तुमच्या आयुष्यातील गुरु, मेंटर, नवीन व्यावसायिक भागीदार किंवा तुमच्या आयुष्याचा जोडीदार म्हणून येऊ शकते मित्रांनो. त्यासोबतच तुम्हाला एखादा ऑनलाईन कोर्स किंवा एखादं वर्कशॉप किंवा एखादं नवीन असं दुर्मिळ पुस्तक सहजपणे उपलब्ध होईल किंवा खूप कमी किमतीत मिळेल. तुम्ही सहज म्हणून त्यात भाग घ्याल, पण त्यातून मिळालेलं ज्ञान किंवा कौशल्य तुमच्या करिअरला एक मोठी कलाटणी देणारी असेल, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला काहीतरी नवीन असं सुरू करायचं असेल तर अचानक कोणीतरी अनोळखी व्यक्तीच तुम्हाला ती मदत किंवा मार्गदर्शन करेल. ही छोटीशी मदत तुमच्या मोठ्या कामाची सुरुवात असणार आहे. मित्रांनो, सर्वात मोठा इशारा की ही संधी तुम्हाला खूप सामान्य वाटेल, पण त्यामुळे तिला छोटं समजून तिच्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. हा लहानसा प्रवास किंवा छोटासा कोर्स तुमच्या भविष्यातील यशाचा पहिला टप्पा ठरेल. तुमचं नशीब आता बदलण्यासाठी तयार आहे. तुम्ही फक्त संधीला ओळखण्यासाठी आपलं मन खुले ठेवा. कर्क राशीच्या जातकांनो, आता मी जे काही सांगतोय ते लक्ष द्या. 15 नोव्हेंबरला फक्त आपले कान, डोळे आणि मन उघडे ठेवा. धन, रहस्य आणि संधी या तीन घटना तुमच्या दारावर दस्तक देत आहेत. जसे की मी म्हटले आहे, हे होऊनच राहील. तुम्ही लिहून घ्या. तुमच्या जीवनातील सर्व शुभ हो ही प्रार्थना आहेच. कर्क राशीच्या जातकांनो, काय तुम्ही चमत्कारावर विश्वास ठेवता का? जर ठेवत नसाल तर 15 नोव्हेंबर नंतरचा दिवस तुमचा विश्वास सत्यात बदलवणार आहे. कारण या दिवशी एक दोन नाही तर संपूर्ण 7 अशा चमत्कारिक घटना तुमच्या आयुष्यात 15 नोव्हेंबर नंतर घडतील, जे तुम्हाला खऱ्या अर्थाने आश्चर्यचकित करून टाकतील. आणि मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की पहिला चमत्कार नेमका कोणत्या वेळी होईल. होय, तयार राहा. पहिला चमत्कार ठीक सकाळी 10 वाजता तुमच्यासोबत होईल. कोणते आहेत ते 7 चमत्कार आणि 10 वाजता काय होणार आहे? हा अद्भुत व्हिडिओ एका क्षणासाठी सोडण्याची चूक मात्र तुम्ही अजिबातही करू नका. तर कर्क राशीच्या जातकांनो, 15 नोव्हेंबर 2025 हा दिवस केवळ कॅलेंडरवरील एक तारीख नाही, तर हा ग्रह नक्षत्राच्या सर्वात शक्तिशाली ऊर्जेचा संगम आहे आणि या दिवशी उत्पत्ती एकादशी आहे. त्यामुळे ब्रह्मांडाने तुमच्यासाठी 3 असे दुर्मिळ योग तयार केले आहेत. या चमत्कारामागे दडलेला अत्यंत दुर्मिळ ज्योतिषीय योग जाणून घ्या. जसं की पहिला, या दिवशी देवगुरु बृहस्पती गुरु जो आहे तो जे भाग्य, ज्ञान, विस्तार आणि धर्माचे सर्वात मोठे कारक मानले जातात, ते आपल्या सर्वात शक्तिशाली शुभ स्थितीत सर्वाशी उच्च राशी आणि शुभ केंद्रात असतील. बृहस्पती जेव्हा अशा उच्च स्थानी असतो तेव्हा तो अखंड साम्राज्य योग आणि गजकेसरी योगासारखे अत्यंत शुभ योग तयार करतो. गुरुची दृष्टी पडणे म्हणजे अडचणीचे निवारण होणे. त्यांची कृपादृष्टी तुमच्या जीवनातील अशक्य गोष्टींनाही शक्य बनवेल. गुरु तुमच्या आयुष्यात थेट मिनरल्स असे चमत्कार घडून आणेल. त्यासोबतच दुसरं म्हणजे ह्या दिवशी चमत्कार होण्याचे मुख्य कारण आहे वेळेची अचूकता. 15 नोव्हेंबरला विशेषतः सकाळी 10 वाजता चंद्र, जो मन आणि भावनेचा कारक आहे, थेट बृहस्पतीच्या सर्वात शुभ आणि सिद्धी देणाऱ्या नक्षत्रात प्रवेश करतोय. या योगामुळे काय होईल तर त्यामुळे तुमचं मन बुद्धीचा थेट संबंध अनंत ब्रह्मांडाच्या सकारात्मक आणि मन समाधानकारक ऊर्जेशी जोडला जाईल. त्यामुळे तुमच्या मनात अचानक दिव्य प्रेरणा येईल, जी तुमच्या मोठ्या समस्येचा तात्काळ उपाय शोधून काढेल.
आणि 3 म्हणजे केवळ गुरुच नाही तर या दिवशी शुक्र प्रेम आणि सुखाचा आणि बुध बुद्धिमत्ता आणि संवाद यासारखे आणखी काही शुभ ग्रह एकमेकावर दृष्टी संबंध निर्माण करतोय, ज्यामुळे एकाच वेळी प्रेम, पैसा, बुद्धी या तिन्ही स्तरावर सकारात्मक बदल घडतील. रहस्य उघड करणारा केतू सुद्धा. महत्त्वाचं म्हणजे मोक्ष आणि रहस्याचा कारक केतू देखील या शुभ ग्रहासोबत चांगल्या स्थितीत असल्यामुळे तुमच्या आयुष्यात लपून राहिलेल्या संधी, संपत्तीचे दार उघडेल. हा योग म्हणजे केवळ शुभ घटना नाहीत, तर हे ग्रह नक्षत्रांनी तुमच्यासाठी लिहिलेले एक विशेष वरदान ठरेल. बृहस्पतींची कृपा तुमच्यासाठी अनोखी नशिबाची दार उघडत आहे. या दिवशी तुम्ही स्वतःला ब्रह्मांडाच्या सर्वात शक्तिशाली सकारात्मक ऊर्जेशी जोडलेले अनुभवाल. या दैवी शक्तीसाठी तयार राहा मित्रांनो, कारण ही ऊर्जा तुमच्या जीवनातील 7 मोठ्या चमत्काराची सुरुवात होणार आहे. कोणते चमत्कार आहेत ते आणि त्यामागचं काय रहस्य आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिला चमत्कार आहे समस्यावर अचूक तोडगा करणारा. सकाळी 10 वाजता समस्या संपवणारी ती दैवी बुद्धीची चमक असेल. मित्रांनो, हा चमत्कार तुमच्या मन व बुद्धीशी जोडलेला आहे. जसे आपण ज्योतिषीय योगात पाहिलं की सकाळी 10 वाजता चंद्र बृहस्पतीच्या सिद्ध नक्षत्रात प्रवेश करतोय आणि या विशिष्ट क्षणी तुमच्या मन ब्रह्मांडातील अत्यंत उच्च सकारात्मक लहरीशी जोडलं जाईल तुमचं मन. आणि त्याचाच परिणाम म्हणून तुम्ही गेल्या अनेक महिन्यापासून किंवा वर्षापासून ज्या सर्वात मोठ्या समस्येमुळे त्रस्त होतात, मग ती करिअरमध्ये अडथळा असो, कुटुंबातील गुंतागुंतीचा प्रश्न असो किंवा एखाद्या आर्थिक कोंडी असो, अचानक एका विजेच्या चकाकीप्रमाणे त्या समस्येचा अत्यंत सोपा अचूक उपाय तुमच्या मनात येईल. आणि हा उपाय इतका स्पष्ट आणि प्रभावी असेल की तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्हाला तो इतके दिवस का आठवला नाही. अनेक वर्षाची गुंतागुंत एका क्षणात सुटून जाईल. ही तुमच्या बुद्धीला मिळालेली दैवी देणगी असणार आहे मित्रांनो. दुसरा चमत्कार म्हणजे तुटलेले नाते पुन्हा जोडले जाईल. हा चमत्कार तुमच्या व्यक्तिगत संबंधामध्ये घडणार आहे. तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती आहे ज्याच्याशी तुम्ही गैरसमजामुळे, वादामुळे किंवा वेळेअभावी बोलणे पूर्णपणे थांबवले होते. तुम्ही मनातून आशा सोडली होती की आता हे नाते पुन्हा जोडले जाईल का, पण या चमत्काराच्या दिवशी अचानक त्या व्यक्तीचा संदेश, एखादा टेक्स्ट मेसेज, ईमेल किंवा कॉल येईल. हा संपर्क इतका अनपेक्षित असेल की तुम्हाला क्षणभर विश्वास बसणार नाही. हा संपर्क क्षमा मागण्यासाठी किंवा जुनी मैत्री नव्याने सुरू करण्यासाठी असेल. हे तुटलेले नाते पुन्हा जोडले जाईल आणि तुमच्या जीवनात एक भावनिक समाधान, आनंद घेऊन येईल. हा योग तुम्हाला जुन्या दुःखातून मुक्त करणार आहे. तर तिसरा चमत्कार, हा चमत्कार आर्थिक सुबत्तेची सुरुवात दर्शवणारा आहे.
ही मोठी लॉटरी नसणार, पण हे संकेत असतील की लक्ष्मीजीची कृपा तुमच्यावर सुरू झाली आहे. तुम्ही बाहेर जाल आणि एखादी वस्तू खरेदी कराल आणि त्याचाच परिणाम म्हणून तुम्हाला त्या वस्तूला अनपेक्षित नसलेला एक मोठा डिस्काउंट मिळेल किंवा तुम्हाला अगदी लहान रकमेचा एक अचानक पण मोठा कॅशबॅक प्राप्त होईल किंवा तुम्ही कुठेतरी अगदी लहान रक्कम विसरला असाल आणि ती अचानक तुम्हाला मिळेल. ही घटना तुमच्या मनाला एक सकारात्मक ऊर्जा देणारी आहे की आता आर्थिक अडचणी कमी होतील आणि धन आकर्षणाचा प्रभाव तुमच्याकडे सुरू होणार आहे. मित्रांनो, 15 नोव्हेंबर नंतर चौथी जी चमत्कारिक घटना घडणार आहे ती आरोग्याशी संबंधित आहे. जसं की हा चमत्कार तुमच्या शारीरिक व मानसिक आरोग्याशी संबंधित आहे. तुम्ही अनेक दिवसापासून एखाद्या लहानशा शारीरिक दुखण्याने, सांधे दुखणे किंवा सततच्या थकव्याने त्रस्त असाल तर त्याचाच परिणाम म्हणून या दिवशी तुम्हाला अचानक जाणवेल की तुमचे ते छोटे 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 मोठे दुखणे अचानक गायब होईल आणि त्याची तीव्रता लक्षणीयरित्या कमी झालेली असेल. तुम्हाला शारीरिक अशी नवीन ऊर्जा, ताजेपणा जाणवेल आणि तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त उत्साही, आनंदी असाल. हाच नैसर्गिक उपचार तुमच्या शरीरात सुरू झालेला एक संकेत असणार आहे. त्यासोबतच पाचवा चमत्कार म्हणजे निसर्गाकडून दैवी संकेत मिळेल तुम्हाला. हो, कारण हा संकेत, हा चमत्कार थेट निसर्गाकडून मिळालेला ईश्वरी संकेत असेल, डिव्हाइन मेसेज असेल. देव तुमच्यासोबत आहे आणि तुमच्यावर लक्ष ठेवून आहे याची तुम्हाला खात्री होईल आणि याचाच परिणाम म्हणून तुम्हाला अचानकपणे एखादी खूपच दुर्मिळ, सुंदर, अद्भुत गोष्ट दिसेल. जसे की अत्यंत रंगीत फुलपाखरू, एखादा मोर तुमच्या घराजवळ येणं किंवा आकाशात ढगांची शुभ आकृती दिसणं. हा क्षण तुमच्यासाठी आश्चर्याचा असेल आणि निसर्गातील हे सौंदर्य, हे दुर्मिळ दर्शन तुमच्या आत्म्याला शांती देणारं असेल. तुम्हाला हे जाणून घ्या की ईश्वर तुमच्यासोबत आहे. आता तुम्ही घाबरून जाऊ नका. पाचवा संकेत म्हणजे हा चमत्कार. पाचवा चमत्कार म्हणजे तुमच्या लहान व साध्या इच्छाशी जोडलेला आहे, ज्या तुम्हाला मनातून खूप मोठा आनंद देतो आणि त्याचाच परिणाम म्हणून तुम्हाला तुमच्या मनपसंत आणि आवडत्या गोष्टी अचानक खायला मिळतील, ज्याची तुम्ही खूप दिवसापासून इच्छा करत होतात. उदाहरणार्थ, तुमच्या आवडता मिठाई, आईच्या हाताचा खास पदार्थ, एखादी आवडती डिश अचानक कोणीतरी तुमच्यासाठी घेऊन येईल. ही छोटीशी गोष्ट तुमच्या हृदयाला समाधानाने आणि कृपेच्या भावनेने भरलेली असेल. जीवनातील छोटे छोटे आनंद किती महत्त्वाचे असतात याची जाणीव देखील तुम्हाला होईल. त्यासोबतच मित्रांनो, जो सातवा आणि शेवटचा मोठा चमत्कार असेल तो म्हणजे हा चमत्कार हा दिवसाचा निष्कर्ष आहे आणि सर्वात मोठा लाभ देणारा आहे. दिवसभरातील सर्व चमत्काराच्या अनुभवानंतर रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा तुम्हाला तुमच्या आत एक गहन अकथनीय शांती, जो इनर पीस असतो तो तुम्हाला जाणवेल. एक चमत्कारिक पीस, एका आत्मिक शांतीचा अनुभव तुम्हाला येईल. जसं की याचा परिणाम म्हणजे तुमच्या मनातील दिवसभराच्या सर्व चिंता, भीती आणि तणाव अचानक नाहीसा होईल. तुम्हाला एक तीव्र भावना जाणवेल की सर्व काही ठीक होईल आणि माझ्या आयुष्याची दिशा आता योग्य आहे. हा आत्मविश्वास, ही निर्भरता ही सर्वात मोठी सिद्ध आणि चमत्कारिक घडणारी आहे. या शांतीमुळे तुम्हाला अत्यंत रेस्टफुल आणि शांत झोप लागेल, जी तुम्हाला दुसऱ्या दिवसासाठी पूर्णपणे ऊर्जा देणारी असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, या ब्रह्मांडातील अद्भुत अशा योगामुळे तुमच्या जीवनात हे सात चमत्कार 15 तारखेच्या नक्की दिवसानंतर, नोव्हेंबर नंतर नक्की घडतील. कर्क राशीच्या तेजस्वी मित्रांनो, तुम्ही तुमच्या भविष्यातील सर्वात अद्भुत अध्यायाचे साक्षीदार झाला आहात. कारण 15 नोव्हेंबर 2025 हा दिवस केवळ एक तारीख नाही, तर तुमच्या जीवनातील निश्चित आणि भव्य बदलाचा आरंभ असणार आहे, ज्यामध्ये धन, रहस्य, संधी या तीन प्रमुख घटनासह 7 मोठे चमत्कार देखील तुमच्यासाठी घेऊन आलेत. ग्रह नक्षत्राची ही शक्तिशाली ऊर्जा तुमच्या बाजूने असल्याने तुम्हाला फक्त सकारात्मक राहून प्रत्येक लहान मोठ्या घटनेचा ब्रह्मांडीय संकेत म्हणून स्वीकारायचा आहे. विशेषतः सकाळी 10 वाजता मिळणारे दैवी उपायासाठी आणि अनपेक्षित संपर्कासाठी आपले डोळे मात्र नेहमी उघडे ठेवायचे. हे दिवस तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ज्ञान, प्रचंड आनंद घेऊन येवो हीच आम्ही महादेवाकडे देखील प्रार्थना करतो. आणि म्हणूनच जर तुमच्या भविष्यावर, या भविष्यवाणीवर पूर्ण तुमचा विश्वास असेल तर लगेच या ऊर्जेवर लाईक करण्याची, या व्हिडिओला लाईक करण्याची मोहर लावा आणि हा संदेश इतरांना देखील, कर्क राशीच्या जातकांना देखील पाठवा. त्यासोबतच कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावानं, श्रद्धेनं ओम नमः शिवाय, महादेव कृपा ठेवा अशी कमेंट लिहा. आणि चमत्कार तेव्हाच घडतात जेव्हा तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवता. त्याचसोबत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब देखील नाही केलं त्यांनी सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. शुभम भवतु.